ऐन निवडणुकीच्या तोंडावरती शिंदे गटाला धक्का बसण्याची शक्यता आहे. शिंदे गटातील बारा आमदार ठाकरे गटात परत येण्यास इच्छुक असल्याचा ॲडव्होकेट Asim Sarode यांनी दावा केलाय. चंद्रपूरमधल्या निर्भय वनो या सभेमध्ये ॲडव्होकेट Asim Sarode यांनी चक्क बारा आमदारांच्या नावांची यादी वाचली आहे. तर ॲडव्होकेट Asim Sarode यांच्या या दाव्यामुळे मोठी खळबळ आता उडाली आहे. जे गद्दार गेले ते आमच्यासाठी मेले असं म्हणत राऊत यांनी गद्दारांसाठी ठाकरे गटाचे दरवाजे बंद असल्याचंही यावेळेस म्हटलंय.
श्रीनिवास वनगा पालघर, लता सोनवणे चोपडा, महेंद्र दळवी अलिबाग, आमदार प्रकाश सर्वे मागाठाणे, बालाजी कल्याणकर नांदेड उत्तर, चिमणराव पाटील एरंडोल, नितीन कुमार तळे बाळापूर, प्रदीप जयस्वाल औरंगाबाद मध्य, उदयसिंह राजपूत कन्नड संभाजीनगर, महेश शिंदे कोरेगाव सातारा, प्रकाश आबिटकर राधानगरी कोल्हापूर. हे बारा जण Shivsena उद्धव ठाकरे यांच्यामध्ये परत शरण येण्यासाठी तयार आहे, कारण की त्यांना लक्षात आलं आहे आपलं या माणसासोबत भविष्य नाही, ज्याला ठाणे जिल्ह्याच्या बाहेर काही ओळख नाही.
जे गद्दार गेले ते आमच्यासाठी मेले, जे राहिले मावळे त्यांनी संघर्ष करून लढून तुरुंगवास भोगून आमच्यासारख्यांनी हा पक्ष उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचा पक्ष जिवंत ठेवला, वाढवला आणि आता आम्ही जिंकण्याच्या मार्गावर आहोत. आणि त्या गद्दारांशिवाय आम्ही हा पक्ष आता उभा केला गेल्या दीड दोन वर्षामध्ये. त्याच्यामुळे गद्दारांच्या संदर्भात हे दरवाजे उघडे नाही.
उद्धव ठाकरेकडील जे त्यांच्या पक्षाचे आता लोक जे आहेत ते अजूनही स्वप्नातच आहे, अजूनही झोपेतच आहे. त्यांना झोपेत स्वप्न दिसतात आहे आणि दिवसांनी स्वप्न दिसतात आहे. त्यामुळं कोणी वापस जाणार नाही आहे. एकनाथजी उत्कृष्टपणे सरकार चालवतो आहे आणि त्यामुळं एवढा चांगला सरकारमधला कुठलाही आमदार हा वापस जाण्याची शक्यताच नाही आहे.